नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय खमंग झटपट होणारं कुठल्याही मसाल्याशिवाय आणि कुठल्याही वाटणाशिवाय मसाला भरला वांग अगदी झटपट होत आहे. आणि जसं की आपण मॅगी बनवतो तेवढ्या वेळेपेक्षा सुद्धा कमी वेळेमध्ये वांग तयार होतं. तर इथं आपण मीडियम साईजचे असे वांगे घेतलेत, खूप कवळे वांगे घ्यायचे नाहीत का तर ह्या वांग्याची चव छान लागते. वांगे किती दिवस ठेवू आपण फ्रीजमध्ये, थोडंफार असं साईडचं पातळ जे आवरण असतं ते असं कडक होतं, मग ते बरोबर दिसत नाही, त्याच्यामुळे ते काढून घ्यायचं. देठाचा भाग थोडासा तोडून घ्यायचा आणि याला कट लावून घ्यायचं. कट लावताना खूप असं खालीपर्यंत कट जाईल अशा प्रकारे लावायचं नाही, जेणेकरून मसाला भरल्यानंतर वांगं असं तुटलं नाही पाहिजे. तर वांगी घेताना थोडं जरी असं मध्ये काळं वगैरे असेल तर वांगं घ्यायचं नाही. आणि बऱ्याच वेळेस जर फ्रीजमध्ये राहिलं वांगं तर तरी पण काळे बी होतं त्याचं. तर हे बघा अशा प्रकारे कट लावून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व वांग्यांना कट लावून घेऊया. आणि वांगे थोडे मीडियम वापरायचे, अगदी थोडे छोटे छोटेसे बी असणारे, म्हणजे वांग्याच्या भाजीला चव लागते छान. आता आपण पूर्ण वांग्यांना असे कट लावून घेतलेत आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि पाणी भरपूर टाकायचं, म्हणजे वांगे जे आहेत ते काळे पडणार नाहीत आपण तयारी करेपर्यंत. अगदी पाव चमचा मीठ आपण याच्यामध्ये टाकून घेतले. याच्यामध्ये थोडंसं हाताने असं विरघळून घ्यायचं मीठ, म्हणजे पूर्ण वांग्याला हे मीठ लागेल आणि वांगे जे आहेत ते काळे पडणार नाहीत. आता इथं कोथिंबीर घेतलेली आहे एक मुठ्ठी, तर कोथिंबीरच्या काड्यासहित मी इथं वापरलेली आहे. आता थोडेसे समोरच्या काड्या आहेत ते घ्यायच्या नाहीत, तोडून टाकायच्या आणि एकदम बारीक अशी ही कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून परत मी थोडीशी कोरडी करून घेतलेली आहे, का तर आपण ह्याच्यापासून सारण बनवणार आहोत, भरलं वांगं बनवणार आहोत. तर एकदम बारीक अशी ही कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपण कट करून घेतले. आता एखाद्या प्लेटमध्ये ही कोथिंबीर काढून घेऊया. आता कोथिंबीर कट करून घेतल्यानंतर आपण इथं एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम साईजचा, अशा उभ्या पोळीत कट करून घ्यायच्या. अर्धाच टोमॅटो इथं आपण वापरणार आहोत, अर्धा दुसऱ्या भाजीसाठी ठेवू शकता किंवा तो जर तुम्हाला टाकायचं असेल तरीही टाकलं तरी चालतं. तर आता आपण टमाटर मी बाजूला करून घेतले. आता इथं ह्या चमच्याने दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. इथं ना खोबऱ्याचा वापर केला आहे किंवा दुसरं कुठलंही साहित्य आपण जास्त वापरलेलं नाही किंवा जास्तीचे मसाले वापरलेले नाहीत. अगदी कमी वेळेमध्ये सकाळच्या गडबडीमध्ये ही भाजी करू शकता. पाव चमचा हळदी पावडर टाकून घेतलेली आहे आणि पाव चमचाच मीठ टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे फक्त ह्या सारणाला लागण्यासाठी, आणि अर्धा चमचा धने आणि जिऱ्याची पावडर आणि पाव चमचा गरम मसाला असेल तर टाका, नाही टाकला तरी काही हरकत नाही. आणि एक चमचा आपण जे घरी काळा मसाला बनवला होता किंवा काळा तिखट ते टाकून घ्यायचं आहे. तर एवढ्याच ह्याच्यामध्ये इतकी मस्त भाजी होते ही आणि झटपट होते. आता हे पूर्ण साहित्य टाकल्यानंतर याच्यामध्ये चुटकीभर हिंग टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी काय हरकत नाही. आता एक छानशी चव भाजीला येण्यासाठी एखादा चमचा किंवा अर्धा चमचा तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये टाकू शकता किंवा नाही टाकलं पण हे वांगं बनवताना जेव्हा आपण खाऊ हे वांगं तेव्हा तुम्ही खरंचच म्हणाल की इतकी चव एकदम परफेक्ट आलेली आहे आणि जास्त मेहनत न करता ही मसाला वांगं आपण बनवलेला आहे. ते सर्व साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. जर का पाणी टाकलं तर हे जे सारण आहे ती वांग्यामध्ये राहत नाही, त्यामुळे तेलाचा वापर करायचा आहे. तेलामुळे बाइंडिंग छान राहतं आणि एकजीवपणा येतो ह्या पूर्ण मिश्रणाला. आता हे पूर्ण एकजीव करायचं आहे. जर का तुम्हाला वाटलं तर जसं आपण कुस करतो तशा प्रकारे करून घ्यायचं आहे. जर का शेंगदाण्याचं कूट थोडंसं कमी वाटलं तर आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला भाजी किती बनवायची किंवा किती मसाला वांगं बनवायचं आहे त्याच्यानुसार. तर इथं कोथिंबीरीचा जास्त आपण वापर केलेला आहे, त्यामुळे वांग्याची चवसुद्धा इतकी भन्नाट लागते. तर बघू शकता अशा प्रकारे मी एकदम छान असं कुस करून घेते आहे. म्हणजे कोथिंबीर मोठी मोठी राहिली तर वांग्यातून बाहेर निघेल आणि व्यवस्थित असं मसाला त्यामध्ये राहणार नाही, त्यामुळे अशा प्रकारे कुस करून घ्यायचा आहे. तर एकजीव असा हा मसाला झालेला आहे. ह्या स्टेजला आपण मसाला व्यवस्थित चवीला झाला आहे का, तिखट मीठ बरोबर आहे का ते चेक करायचं आहे. आता इथं आठ ते दहा लसणच्या पाकळ्या घेतल्यात फोडणीत टाकण्यासाठी, आणि जर का तुम्हाला ठेचून घ्यायचे असतील तरीही चालतं, पण इथं मी कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण वांग्यामधलं हे जे पाणी आहे ते थोडंसं असं पूर्ण काढून याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. तर फा सारण भरण्याच्या अगोदर अगदी चुटकीभर मीठ वांग्यामध्ये टाकायचं, म्हणजे वांगं देठाच्या बाजूनं फिक्कं लागत नाही आणि चव छान लागते वांग्याची. आता आपण इथं भरलं वांगं करतोय, बी वांगं करतोय, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आणि सारण भरल्यानंतर छान वांग्याला दाबून घेतल्यानंतर त्यातलं सारण जे आहे ते बाजूला निघत नाही, त्यामुळे अशा प्रकारे छान दाबून घ्यायचं आहे. सर्व वांग्यामध्ये आपण अशाच प्रकारे हे सारण जे आहे ते भरून घेऊया. आता बऱ्याच वेळा काय होतं, वांगे जर स्वस्त असतील तर आपण पाव किलो घ्यायच्याऐवजी अर्धा किलो आणतो आणि मग काय होतं, घरातले व्यक्ती जर खात नसतील तर त्याचे वेगळे वेगळे प्रकार कसे होतील हे आपण पाहतो. का तर आपण पैसे देऊन आणलेलं असतं आणि ते वेस्ट होईल असंही करत नाही. त्यामुळे फोडी करून जर भाजी केली तर ती संपत नाही. अख्खं भरलं वांगं जर केलं तर ते आरामात अर्धा किलो वांग्याचं एक वेळेला जरी भाजी म्हटलं तरी संपल्या जाते आणि चवदार आणि खमंग भाजी होते. सकाळच्या गडबडीमध्ये आपल्याला तेवढा वेळ नसतो आपल्या मैत्रिणींना मसाला वगैरे कराय किंवा ग्रेव्ही किंवा कूट वगैरे वेगळ्या प्रकारचं करायला, तर अशा प्रकारे झटपट ही भाजी तुम्ही करून घेऊ शकता. तर प्रत्येक वांग्यामध्ये मीठ टाकायचं विसरायचं नाही, म्हणजे वांग्याची चव आपली छान लागते. आता जसं की आपण भरीत वगैरे केलं वांग्याचं तर छोटे मुलं किंवा मोठे माणसंसुद्धा बऱ्याच वेळा ते खात नाहीत, पण भरलं वांगं म्हटलं की सर्वांनाच आवडतं ते. त्यामुळे अशा प्रकारे झटपट असं हे भरलं वांगं करू शकता. तर सर्व वांगे आता इथं साधारण पाव किलो वांगे असतील, हे थोडेसे मोठे आहेत आणि पाव किलोमध्ये पाच ते सहाच वांगे बसतात, मोठे असतील थोडेसे तर. तर अशा प्रकारे छान दाबून घेतले. सारणसुद्धा बघा याच्यातलं पूर्ण असं आता थोडंसं राहिलेलं आहे, तर आपण नंतर त्याच्या खूप जेव्हा आपण फोडणी टाकू त्याच्यात ॲड केलं तरीही चालतं. तर आता हे पूर्ण वांगे भरून घेतलेले आहेत, हे बघा अशा प्रकारे. आता झटपट भाजी होण्यासाठी आपण इथं कुकरमध्ये भाजी करतोय, तर वांग छान फ्राय होण्यासाठी इथं दोन ते तीन पळी तेलाचा वापर करायचा आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी दीड पळी टाकलेला आहे तेल आणि एक पळी आपण मगाशी सारण बनवताना टाकलं होतं. तर थोडंसं तेल फ्राय करताना जर व्यवस्थित वापरलं तर ती वस्तू जी आहे ती छान फ्राय झाली की पटकन शिजल्या जाते. आता तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी फोडणीसाठी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्याच्यानंतर जे तुम्हाला दुसरं काही टाकायचं लसण वगैरे, कधीही लसण अगोदर टाकायचं नाही, जिरं नंतर टाकायचे नाही. जिरी किंवा मोहरी अगोदर तडतडू द्यायची आणि त्याच्यानंतर लसण फोडणीसाठी टाकून घ्यायचं आहे. का तर लसण तळण्यासाठी किंवा परतण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पण मोहरी जर कच्ची राहिली तर ती फोडणीमध्ये व्यवस्थित लागत नाही. तर आता मोहरी तडतडल्यानंतर आपण इथं लसण जे कट करून घेतला होता ते टाकून घेतलेलं आहे. तर लसण छान असं खूप काळसर रंगावर येऊ द्यायचं नाही, थोडासा लालसर झाला की आपल्याला याच्यामध्ये वांगे जे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर छान लसण थोडासा ब्राऊन झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये वांगे टाकून घेऊया. तर वांगे आता इथं मी छोटं अगदी कुकर वापरलेला आहे. जर का vangyachi bhaji जास्त करायची असेल तुम्ही मोठं कुकर वापरलं तरीही चालतं, पण हे छोटं कुकर गडबडीच्या वेळेस खूप काम करतं. बऱ्याचशा भाज्या कुकरमध्ये छान बनल्या जातात आणि पटकन बनल्या जातात गडबडीच्या वेळेस. तर आता इथं पाच वांगे ह्या कुकरमध्ये बसलेत आणि जर का छोटे छोटे वांगे असतील तर जरा जास्त बसल्या जातात. इथं मोठे वांगे असल्यामुळे पाचच बसलेले आहेत, म्हणजे हलवायला वगैरे पळी नाही येत नाही. तर असंच चिमटा वगैरे घेऊन फक्त सर्व बाजूनं भाजले जाईल वांग, त्यामुळे छान असं सगळ्या बाजूने हे असं पलटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पूर्ण वांग जे आहे ती पटकन शिजल्या पण जातं. असं पण फक्त वाफेवर हे वांग तयार होतं. तर एक ते दोन वेळा, दोन तीन वेळा हे वांग जे आहे ते पलटून घ्यायचं आहे. थोडंसं परतलं, आता इथं मीडियम गॅसवरच आपण हे परतून घेतोय, खूप फास्ट गॅसवर परतायचं नाही, नाही तर मसाला जळू शकतो. आता अर्धा कट करून टमाटर घेतला होता ते पण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे जे थोडंसं मसाला राहिला होता तो पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर तीन ते चार वेळा आपण हे वांग जे आहे ते असं पलटी करून घेतलेलं आहे. व्यवस्थित परतलं की वांग जे आहे त्याची चव छान लागते, त्यामुळे मीडियम गॅसवरच अशा प्रकारे एकदा छान कुकर गरम झालं की दोन तीन वेळा दोन चार वेळा जरी तुम्ही असं पलटी करून घेतलं तरीही चालतं. तर हे बघा तीन ते चार वेळा मी अशा प्रकारे वांगं जे आहे ती छान परतून घेतलेलं आहे. आता आपण इथं फक्त वाफेवर तर करू शकत नाही, वाफेवर जर फक्त करायला गेलं तर वांगं जे आहे ते बुडाला लागू शकतं किंवा भाजी खराब होऊ शकते. आता हा मसाला ज्या ताटात तयार केला होता त्याच्यामध्ये अगदी चार पाच चमचेच पाणी आपण टाकून ते पूर्ण मिक्स करून याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, जेणेकरून थोडं जर पाणी असेल त्याच्यामध्ये तर वाफ तयार होते आणि मग वाफेवर ते शिजलं जातं. पाणी काही खूप वेळ राहत नाही, फक्त वाफ तयार होण्यासाठी त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर आता आपण पाणी टाकून घेतल्यानंतर कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरला झाकण लावताना कुकरच्या शिट्ट्या व्यवस्थित होतात का हे बघायचे, का तर आपल्याला फक्त एक शिट्टी करायची आहे इथं वांग्याची, म्हणजे ह्या भाजीला. जर का जास्त झाल्या तर वांगं खूप शिजलं जाऊ शकतं आणि चव व्यवस्थित लागणार नाही. एक शिट्टी झाली की गॅस जी आहे ती बंद करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं वाफ केल्यानंतर कुकर जे आहे ते खोलायचं आहे. तर इतकं झटपट आणि मस्त ही भाजी होते. तर बघू शकता अगदी चार पाच चमचे पाणी आपण याच्यामध्ये टाकलं होतं आणि बिलकुल रस्सा वगैरे झालेला नाही, एकदम सुक्कं वांगं झालेलं आहे आणि चवीला इतकं भन्नाट होतं, झटपट होतं. तुम्ही हे वांगं मुलांना डब्याला देऊ शकता किंवा मोठ्यांना देऊ शकता किंवा स्वतः जर जॉब करत असाल किंवा कुठल्या कामावर जात असाल तर नेऊ शकता. इतकं परफेक्ट आणि मस्त होतं. वांग्याचं भरीत जर करायचं म्हटलं की प्रोसेस थोडीशी जास्त होते, वांगे भाजा किंवा नंतर त्याला तडका लावा, पण अशा प्रकारे जर केलं तर अगदी झटपट असं हे वांगं तयार होतं. तर बघू शकता दिसायसुद्धा तितकंच मस्त दिसतं आणि चवीला सुद्धा तितकंच भन्नाट झालेलं आहे. तर आजची रेसिपी केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका की तुमची रेसिपी कशी झाली आहे. साध्याच रेसिपी आहेत. मी तुम्हाला म्हटलं होतं की भाज्याची सिरीज किंवा आपल्याला रोज जेवणात लागतं त्या सहज भाज्या किंवा चवदार भाज्या कशा होतील, त्यामुळे मी ही भाज्याची सिरीज चालू केली आहे. जेवढे करता येतील तेवढ्या आपण भाज्या वेगवेगळ्या पाहूयात. तर हे बघा अशा प्रकारे आपली झटपट ही वांग्याची मसाला vangyachi bhaji तयार झालेली आहे. तर आता थोडीशी कोथिंबीर आपण ह्या वांग्यावरती टाकून घेऊया. तर अशा प्रकारे झटपट आणि गडबडीच्या वेळेमध्ये ही vangyachi bhaji आपण तयार केलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.